अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा कोणत्या दिवशी जन्मलेली मुलं नक्की भाग्यवान असतात. आपण आज बघणार आहोत की कोणत्या वारी जन्मलेली मुलं कशी असतात, त्यांचं मन कसं असतं, ते वागणुकीला कशी असतात आणि त्याचबरोबर कोणती मुलं आहेत जी खूप भाग्यवान असतात. तर चला बघूया. सगळ्यात पहिले बघा, सोमवारी जन्मलेल्या मुलांचा संबंध चंद्राशी असतो. त्यामुळे या दिवशी जन्मलेल्या मुलांचे मन चंचल असते. ते एका गोष्टीवर जास्ती काळ टिकू शकत नाही. असे लोक आनंदी असतात आणि जिथे जातात तिथे आनंद पसरवतात. मंगळवारी जन्मलेल्या मुलांवर हनुमानजींचा आशीर्वाद असतो. अशा मुलं अशा लोकांचे हृदय हनुमानजीसारखे उदार असते आणि ते गरजू गरजूंच्या मदतीसाठी काहीही करण्यास तयार असतात. जरी त्यांचा राग खूप तीव्र असतो, परंतु हे लोक स्वभावाने निष्पाप असतात. ते कोणाशीही वैर ठेवत नाही. बुधवारी जन्मलेली मुलं गणेशाची मानली जाते. या दिवशी जन्मलेली लोक बुद्धिमान आणि संभाषणात पारंगत असतात. हे लोक आपल्या कुटुंबासाठी खूप समर्पित असतात आणि त्यांच्यासाठी काहीही करण्यास तयार असतात. त्यांना भाग्यवान मानले जाते, म्हणून ते कोणत्याही समस्येत अडकले तर सहज ते बाहेर पडतात. गुरुवारी जन्मलेली लोक अतिशय आकर्षक व्यक्तिमत्वाची असतात. लोक त्यांच्या त्यांना भेटून प्रभावित झाल्याशिवाय राहू शकत नाही. ते संभाषणाच्या कलेत इतके पारंगत असतात की कोणत्याही विषयांवर ते व्यक्तींचे तोंड बंद करू शकतात. ते दिसायला खूप आकर्षक असतात. या गुणांमुळेच ते लवकर श्रीमंत होतात. शुक्रवारी जन्मलेली लोक स्वभावाने अतिशय सरळ असतात. त्यांना सर्व प्रकारच्या वादविवादपासून दूर राहणे आवडते. जरी त्यांच्यामध्ये ईर्ष्याची भावना अनेक वेळा दिसून येते, तथापि शुक्रवार हा महालक्ष्मीचा दिवस असल्याने त्यांच्यावर विशेष आशीर्वाद असतो. मातेच्या कृपेमुळे या लोकांना सर्व सुखसुविधा मिळत असतात. शनिवारी जन्मलेल्या लोकांवर शनिदेवाची कृपा असते. या लोकांना प्रत्येक गोष्टीवर राग येतो, पण त्यांच्याकडे प्रचंड इच्छाशक्ती असते. ते ज्या कामात गुंतलेले असतात त्यात प्रभुत्व मिळवण्या मिळवल्यानंतरच दम घेतात. त्यांचे जीवन संघर्षमय असते, पण त्यांच्या मेहनतीचे ते त्यांचे नशीब आणि त्यांना पाहिजे ते मिळवतात. रविवार हा सूर्याचा दिवस आहे. या दिवशी जन्मलेल्या लोकांवर देखील सूर्यदेवाची कृपा असते. अशा लोकांना खूप प्रसिद्धी मिळते. त्यांचे करिअर देखील खूप चांगले असते.
ते संभाषण खूप विचारपूर्वक करतात. कुठे आणि कसे वागावे हे सुद्धा त्यांना चांगलेच समजते. तर या दिवशी जन्मलेली मुलं भाग्यशाली असतात. तर बघा, तुम्ही कोणत्या दिवशी जन जन्मलेले आहात किंवा तुमच्या घरातली तुमची मुलं कोणत्या दिवशी जन्मलेली आहात हे नक्कीच मला कमेंटमध्ये लिहून सांगा आणि मला कळवा. तर चला भेटूया परत अजून एका अशाच छानशा व्हिडिओमध्ये छानशा माहितीबरोबर. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर आणि कमेंट करा. तोपर्यंत परत भेटूया. अवधूत चिंदळा श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.